आपण पाहताय J B T V news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
शिंदखेड्यात कधी? धुळ्यात ऐंशी फुटी रोडवर अतिक्रमण हटाव मोहीम, रस्त्यानं घेतला मोकळा श्वास. धुळे शहरातील वाहतुकीची कोंडी फोडण्यासाठी महापालिका प्रशासन अखेर ॲक्शन मोडवर आलंय. नागरिकांकडून आलेल्या असंख्य तक्रारीनंतर आज ऐंशी फुटी रोड परिसरातील अतिक्रमणावर धडक कारवाई करण्यात आली आहे. चाळीसगाव रोडवरील लोकमान्य सर्कलपासून ते पारोळा रोडवरील छत्रपती शिवाजी महाराज स्मारकापर्यंत राबवलेल्या या मोठ्या मोहिमेमुळे मुख्य रस्त्यानं मोकळा श्वास घेतलाय. रस्त्याच्या दुतर्फा असलेले पत्री शेड, टपऱ्या आणि अनेक वर्षापासून नादुरुस्त असलेली वाहनं हटवून रस्ता वाहतुकीसाठी खुला करण्यात आलाय. महापालिकेचे अतिक्रमण निर्मूलन पथक आणि पोलिसांच्या मोठ्या फौजफाट्यासह कडेकोट बंदोबस्तात ही कारवाई झाली. विशेष म्हणजे प्रशासनाच्या कारवाईचा पवित्रा पाहून अनेक व्यावसायिकांनी स्वतःहून अतिक्रमण काढण्यास सुरुवात केल्यानं ही संपूर्ण मोहीम शांततेत पार पडली आणि वाहतुकीचा मार्ग मोकळा झाला. अशाच स्वरूपात शिंदखेडा शहरातील रस्ते कधी मोकळा श्वास घेतील, कधी शिंदखेडा शहरातील मुख्य रस्त्यावर मोकळीक निर्माण होईल, असे अनेक प्रश्न यावेळी शिंदखेडा शहरातील नागरिक करत आहेत. मुख्य संपादक जतीन बोरसे.
तीन महिन्यापासून शहरातील वर्दळीचे सर्व प्रमुख चौक, रस्ते या मार्गावर नागरिकांनी मोठ्या प्रमाणात रस्त्याच्या दुतर्फा पथरीधारक असो वा टपरीधारक, पत्री शेड असे विविध प्रकारचे अतिक्रमण करून रस्ते अरुंद करून टाकलेले आहे. त्याच्या मोठ्या प्रमाणात तक्रारी असल्याने अतिक्रमण विभागामार्फत सातत्याने कारवाई चालू आहे. आज रोजी चाळीसगाव रोड लोकमान्य हॉस्पिटल ते पारोळा रोड छत्रपती शिवाजी महाराज पुतळा ऐंशी फुटी रोड दुतर्फा केलेले अतिक्रमण केलेले अतिक्रमण नागरिकांनी आज काढण्याची पोलीस बंदोबस्तात मोहीम सुरू झालेली आहे. नागरिक मोठ्या प्रमाणात प्रतिसाद देऊन आपले अतिक्रमण काढून घेत आहे. तसेच शहरातील मुख्य रस्ते, चौक ज्या ज्या ठिकाणी अतिक्रमणधारकांनी अतिक्रमण केलेलं आहे त्यांनी स्वतःहून काढून घ्यायचं आहे. सदर कारवाईमध्ये चाळीसगाव रोड पोलीस स्टेशनचे पी I दुसर साहेब तसेच आझादनगर पोलीस स्टेशनचे पी I व त्यांची संपूर्ण टीम कारवाईस्थळी उपस्थित आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या J B T V news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.